कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
उपजिल्हा रुग्णालयातील अतिदक्षता विभाग धोकादायक झाला असून जीवितहानी व भविष्यातील धोका टाळण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी यांनी केली. यावरती सकारात्मक प्रतिसाद देत आरोग्यमंत्र्यांनी जिल्हा शल्यचिकित्सकांना तातडीनं उपाययोजना करण्याचे आदेश दिले आहेत. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय येथे नूतनीकरण करण्यात आलेला अतिदक्षता विभाग विद्युतीकरणाच्या शॉर्ट सर्किटमुळे अत्यंत धोकादायक बनला आहे. दोन दिवसांपूर्वी रात्री दोन वाजता अतिदक्षता विभागात शॉर्ट सर्किट झाल्यानं विद्युत उपकरणं अचानक बंद पडून दरवाजे बंद झाले. आतमध्ये दहाहून अधिक रुग्ण अडकले. त्यामुळे यंत्रणेची मध्यरात्री चांगलीच तारांबळ उडाली. त्यामुळे यावर तातडीने उपाययोजना करावी, पुढील जीवितहानी व धोका टाळण्यासाठी जातीनिशी लक्ष घालावा अशी मागणी मंत्र्यांकडे सूर्याजी यांनी केली. यावेळी आरोग्यमंत्री आबिटकर यांनी जिल्हा शल्यचिकित्सक यांना भ्रमणध्वनीद्वारे फोन करून यावरती तातडीने उपाययोजना करावी असे आदेश दिले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.